नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला ceramic चे कप आणि बाउल कशा प्रकारे स्वच्छ करायचे ते दाखवणार आहे. हा कप आता तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने तेलकट चिकट झालेला आहे आणि अशा प्रकारचे जे ceramic चे कप आणि बाउल जर आपण दररोज वापरत नसेल आणि ते किचनमध्ये असेच ठेवून ठेवून तेलकट चिकट झालेले असतील तर ते कशा प्रकारे स्वच्छ करायचे ते आपण बघणार आहोत. आता तुम्हाला हा बाउलसुद्धा दाखवते. या बाउलवरती तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तेलकट चिकटपणा झालेला आहे, जराही याच्यावरती चमक राहिलेली नाही. त्यामुळे आपण आता हे कशा प्रकारे स्वच्छ करायचे ते बघूया. त्यामुळे तुमच्याकडे सुद्धा अशी ceramic ची भांडी असतील तर ती स्वच्छ करण्यासाठी ही पद्धत नक्कीच वापरून बघा. आता इथे मी एक डिश घेतलेली आहे. या डिशमध्ये आपल्याला आता चहा पावडर घ्यायची आहे. इथे मी चहा गाळून झाल्यावरती जी शिल्लक राहिलेली चहा पावडर असते ती घेतलेली आहे. ही जी चहा गाळल्यानंतर शिल्लक राहिलेली जी चहा पावडर आहे ती मी स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळा धुवून घेतलेली आहे. ती आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. आता इथे मी कोलगेट घेतलेलं आहे. याच्यातील आपल्याला जेवढं कोलगेट लागणार आहे तेवढं आपण काढून घेऊया. तुमच्याकडे जर कोलगेट नसेल तर याच्याऐवजी तुम्ही साबण वापरू शकता किंवा कपडे धुण्याची पावडर असते ती सुद्धा घेऊ शकता. आता इथे मी जेवढी पेस्ट गरजेची आहे तेवढी घेतलेली आहे. याच्यामध्येच आता आपल्याला लिंबाचा रस घालायचा आहे. त्यासाठी इथे मी अर्ध लिंबू कट करून घेतलेला आहे. अंदाजे एक चमचाभर लिंबाचा रस मी याच्यामध्ये घालून घेते. लिंबाच्या रसामुळे भांड्यावरती जो काही तेलकटपणा चिकटपणा आलेला असतो तो पटकन निघून जातो. आता हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी जुना टूथब्रश घेतलेला आहे, त्याच्या साहाय्याने आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करूया. आता हे अशा प्रकारचं सोल्युशन आपलं तयार करून झालेलं आहे. ते आपण आता कशा प्रकारे वापरायचं ते सुद्धा बघूया. त्या अगोदर आपल्याला इथे एक मोठं ताट घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला ही सर्व भांडी ठेवून घ्यायची आहेत. जे काही कप आणि बाउल आहे ते आपण या ताटामध्ये ठेवूया. आता या तयार केलेल्या सोल्युशनने आपण ही भांडी घासून घ्यायची आहेत. इथे मी बोटाच्या साहाय्याने घासून घेणार आहे. तुमच्याकडील ceramic ची भांडी जर जास्त तेलकट चिकट खराब झालेली असतील तर ती स्वच्छ करण्यासाठी तुम्ही स्क्रबरचा वापर करून सुद्धा ती घासू शकता. माझ्याकडील ही भांडी जास्त तेलकट चिकट झालेली नव्हती, त्यामुळे मी येथे फक्त हाताने चोळून घेतलेली आहे. ते आपण आता धुवून घेऊया. आता हे कप आणि बाउल आपण किचन सिंकमध्ये ठेवून ते नळाच्या पाण्याखाली स्वच्छ चोळून अशा पद्धतीने धुवून घ्यायचे आहेत. आता हा कप धुतल्यानंतर तुम्ही बघू शकता किती स्वच्छ झालेला आहे, किती छान नव्यासारखी चमक आलेली आहे ते बघा. कप आणि बाउल येथे धुवून झालेले आहे. धुतल्यानंतर तुम्हाला आता हा कप दाखवते किती स्वच्छ झालेला आहे ते बघा. जो काही तेलकटपणा कपावरती झालेला होता तो सर्व निघून गेलेला आहे. अगदी नव्यासारखा कप चमकत आहे, तुम्ही बघू शकता. आता दुसरा सुद्धा कप बघा किती स्वच्छ झालेला आहे. या दुसऱ्या कपवरती सुद्धा खूप धूळ साचली होती, तो सुद्धा तेलकट चिकट झालेला होता, तो सुद्धा आतून आणि बाहेरून खूप स्वच्छ झालेला आहे. आता तुम्हाला हा बाउल सुद्धा दाखवते. अगोदर तुम्ही बघितला होता बाउल किती चिकट आणि तेलकट झालेला होता, त्याच्यावरती जराही कुठे चमक राहिलेली नव्हती आणि आता घासल्यानंतर तुम्ही बघू शकता किती स्वच्छ झालेला आहे. सर्व तेलकटपणा याच्यावरील निघून गेलेला आहे. बाउल अगदी नव्यासारखा चमकायला लागलेला आहे. त्यामुळे तुमच्याकडील सुद्धा ceramic चे अशा प्रकारचे कप आणि बाउल असतील तर ते स्वच्छ करण्यासाठी ही आयडिया नक्कीच वापरा.